रामकृष्ण हरी मंडळी. चला तर या आजचा व्लॉग आहे शेतातल्या मिरच्या तोडणे, भेंडी तोडणे. तर भेंडी तोडून झाली आहे आणि मिरची तोडून घेत आहे बघा इथं. तर दिवसभर असंच काम असतं. तुमच्या इकडं असतं का ते सांगा कमेंटमध्ये. तरी मी आणि कारभारी आमच्या इथे मिरच्या तोडून घेत आहे आणि जास्त नाहीत मिरच्या लागल्या, पहिल्यांदाच तोडायला लागलो आहे, त्यामुळे कुठं तर आहेत, म्हणजे सगळ्या काही तोडायला आल्या नाहीत, मोठ्या मोठ्या काढून घेत आहे. आणि हे अशा पद्धतीने बघा तोडून घेत आहे आम्ही. तर तुमच्या शेतामध्ये काय काय आहे?
<laughs>
तर असं थोडंसं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते, तर ते तुम्ही बघत जावा, नक्की आवडेल तुम्हाला. तर शेतामध्ये काय काय असतं, किती काम असतं, हे काही सर्वांना माहीत नसतं. ज्या शहरातली लोकं असतात त्यांनाही बघायला मिळणं खूप भाग्यवान समजावं लागतं ह्याला. आणि शेतामध्ये अशी फुलं आहेत बघा, अशी कडकडला लावलेली आहेत. तर एवढ्या मिरच्या तोडून झाल्या आहेत, एक बादली भरली आहे.